नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवत आहे. बऱ्याच मुलांची सारखे कमेंट येत आहेत की सर आम्हाला रोजचा डेली वर्कआउट सांगा, काय केलं पाहिजे. आम्ही नवीनच आता भरतीमध्ये आलेलो आहे, परंतु आम्हाला वर्कआउट काय करायचं ते समजेना आणि आम्ही जिथं वर्कआउट करतो तिथं उघड रगडा घेतला जातो आहे किंवा आमचा लॉंगच रनिंग रोज घेतली जाते किंवा नुसत्या स्प्रिंटा घेतल्या जातात, गोळ्याकडे कोण लक्ष देत नाही. त्यामुळे आमचं तिन्ही इव्हेंट व्यवस्थित होतील, म्हणजे तिन्ही इव्हेंटवर कमांड समान राहील अशा प्रकारे वर्कआउट सांगा म्हणून बऱ्याच मुलांची म डिमांड होती. तर आपण बिगिनर जे नवीन मुलं आहेत, आत्ता सुरुवात केलेली आहे, त्यांच्यासाठी आठ दिवसाचा वर्कआउट दिलेला आहे. यानंतर पुढल्या आपण रविवारी दुसरा वर्कआउट देणार आहे, परंतु हा जो आहे तो नवीन मुलांसाठी वर्कआउट आहे. तर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व सांगतो, तुम्ही हा वर्कआउट करा, तुम्हाला अजिबात सिनपेन होणार नाही, कुठल्या प्रकारची इंजुरी होणार नाही, ना कुठल्या प्रकारचा त्रास होणार. फक्त स्टेप बाय स्टेप जसं सांगितलं आहे तशा पद्धतीत तुम्ही वर्कआउट सांगितल्याप्रमाणे करा. तर आपण सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, मी कालच सांगितलं की सिनपेन का होतो, सिनपेन होण्याची लक्षणे काय आहेत, तर त्याच्या अनुषंगाने पूर्ण वर्कआउट बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकताय आठवड्याचा वर्कआउट कसा केला पाहिजे. सोमवार सोमवार या दिवसापासून, पहिल्या दिवसापासूनच तुम्ही आता दोन तीन दिवस जाऊन द्या, सोमवारपासून हा वर्कआउट करा. सुरुवातीला तर नवीन आहात तुम्ही असं गृहीत धरू आणि त्यानुसार आपण वर्कआउट चालू करू. आज तुम्ही सुरुवात करताय ग्राउंडला, तर पहिल्या दिवशी दोन राऊंड जॉगिंग करायचे आहे. त्यानंतर warm up, proper warm up करायचा, पूर्ण बॉडी गरम झाल्यानंतरच पुढची प्रॅक्टिस करायची आहे. दोन राऊंड जॉगिंग, त्यानंतर वॉर्मअप करायचं आहे. वॉर्मअप झाल्यानंतर एकदम स्लो जॉगिंग, तीस मिनिट स्लो जॉगिंग करायचे आहे. तीस मिनिट स्लो पूर्ण पंजांवरती करायचे आहे. मिनिमम एक सत्तर पर्सेंट आपला पंजा टेकला पाहिजे, त्यानंतर तीस टक्के जरी टाच टेकली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तीस मिनिट जॉगिंग झाल्यानंतर दोन राऊंड वॉकिंग करा. वॉकिंग झाल्यानंतर ए बी सी वर्कआउटचे प्रत्येकी दोन दोन सेट करा. हायनिंगचा दोन सेट, बॅककिकचे दोन सेट आणि आर्मेक्शनचे दोन सेट. मी प टोटली इथे लिहून ठेवलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित करा. त्यानंतर ए बी सीचे दोन दोन सेट झाल्यानंतर तुम्ही लुजनिंग महत्त्वाचे आहे, स्ट्रेचिंग महत्त्वाचे आहे. चांगले पाय लूज करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकाराचं दुसऱ्या दिवशी ताण येणार नाही, मसल जाम होणार नाही, मांड्या जाम होणार नाही, तुम्हाला फ्रेश वाटेल. तर हा झाला सोमवारचा वर्कआउट. त्यानंतर दुसऱ्या दिवसाचा आपला वर्कआउट राहणार आहे मंगळवारी. दोन राऊंड जॉगिंग करायची. दोन राऊंड जॉगिंग झाल्यानंतर वॉर्मअप करायचा, चांगला पूर्ण बॉडी गरम करायची आहे. त्यानंतर पाच राऊंड मारायचे आहेत. पाच राऊंड झाल्यानंतर एक पाच मिनिट रेस्ट आहे. त्यानंतर तीन राऊंड मारायचे आहेत. तीन राऊंड झाल्यानंतर पाच मिनिट रेस्ट आहे. त्यानंतर दोन राऊंड मारायचे आहेत. दोन राऊंड झाल्यानंतर पाच मिनिट रेस्ट राहील. त्यानंतर पाच मिनिट रेस्ट झाल्यानंतर तुम्ही ॲप्स वर्कआउट मारायचा आहे. ॲप्स वर्कआउट झाल्यानंतर थोडी लुजनिंग वगैरे करा. ॲप्स पण एकदम नॉर्मली मारा, दहा दहाचे पाच सेट एकदम लाईटली मारा, जास्त मारू नका. हा झाला आपला मंगळवारचा वर्कआउट, हा झाला सोमवारचा वर्कआउट. आता सोमवारी आपण रनिंग केले, मंगळवार सोमवारी रनिंग केली, मंगळवारी रनिंग केली. तर आता तिसरा जो आपला इव्हेंट असणार आहे तो आहे गोळा. बऱ्याच मुलांचा गोळा आउट ऑफ जात नाही, तर त्यासाठी आपण गोळ्याचा वर्कआउट बुधवारी घेतोय. पाच राऊंड जॉगिंग करायची आहे. जॉगिंग झाल्यानंतर वॉर्मअप चांगला करायचा. वॉर्मअप झाल्यानंतर लगेच गोळा अजिबात थ्रो मारायचे नाहीत, फक्त गोळ्याचा वर्कआउट करायचा आहे, अजिबात थ्रो टाकायचा नाही. घ्यायचा मस्तपैकी हातामध्ये गोळा, हातामध्ये खेळवायचा, त्याचा चांगलं वर्कआउट करायचा गोळ्याचा, काय असेल ते खाली प्रेस करायचा. जेवढं काय त्याचे एक्सरसाइज आहेत आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेले आहेत, कोणते कोणते एक्सरसाइज केलं पाहिजे तो पूर्ण एक्सरसाइज करायची, परंतु थ्रो अजिबात करायचा नाही बरं का. पहिला दिवस आहे तुमचा. त्यानंतर हाफ स्क्वॉटिंग, घर बिना वेट घेता तुम्ही हाफ स्क्वॉटिंग पंचवीस पंचवीसचे चार सेट करायचे आहेत. मी इथे लिहितो हाफ स्क्वॉटिंगचे पंचवीसचे चार सेट स्क्वॉटिंगचे. त्यानंतर स्क्वॉट झाल्यानंतर तुम्ही तुम्ही दोन हजार दोरी उड्या मारायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या काप्समध्ये ताकद येईल आणि तुमचे जे काप्स वर चढलेले नसतील त्या मुलांचे चढतील, म्हणजे काप्स देखील गोळं देखील कोणाचे भरून भरणार नाही नंतर पुढल्या आठवड्यामध्ये. तर हाफ स्क्वॉटिंग आणि दोन हजार स्किपिंग मारायचे आहे. स्किपिंग झाल्यानंतर लुजनिंग पूर्ण बॉडीची चांगलीच करायची, रोजची रोज लुजनिंग करायचीच आहे. लुजनिंगमध्ये काय करायचं त्यासाठी स्पेशल व्हिडिओ मी एक बनवून टाकेल, परंतु सध्याला तर लुजनिंग तुम्ही तुमच्या ह्यानं करा. हा झाला बुधवारचा वर्कआउट. आता सोमवार केला, मंगळवार केला, बुधवार केला, आता आहे तो गुरुवार. गुरुवारचा वर्कआउट मित्रांनो असा राहणार आहे, पूर्ण वॉर्मअप करायचा आहे, दोन राऊंड जॉगिंग, त्यानंतर वॉर्मअप. वॉर्मअप झाल्यानंतर एक मिनिट फास्ट रनिंग करायची आहे, एक मिनिट फास्ट रनिंग करायची आहे आणि त्यानंतर दोन मिनिट स्लो जॉगिंग करायची आहे. म्हणजे एका मिनिटात मिनिमम दोनशे ते अडीचशे मीटर झालं पाहिजे. नवीन आहात दीडशे दोनशे झालं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, परंतु एक मिनिट स्टॉपवॉचचा लावायचा, एक मिनिट फास्ट, दोन मिनिट स्लो, एक मिनिट फास्ट, दोन मिनिट स्लो, अशा प्रकारे आपल्याला पंधरा मिनिट करायचं आहे. पंधरा मिनिट तुमचे स्लो फास्ट झाल्यानंतर तुम्ही एक पाच ते दहा मिनिट रेस्ट घ्या. रेस्ट झाल्यानंतर पुन्हा एकदा सेम तसंच तीस सेकंद फास्ट, एक मिनिट जॉगिंग, तीस सेकंद फास्ट, एक मिनिट जॉगिंग. शंभर ऐंशी मीटर जरी झालं तीस सेकंदात किंवा दीडशे मीटर जरी झालं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. जास्त ताण करून घ्यायचा नाही, जेवढं होतं आहे तेवढंच करायचं, कारण आपण नवीन आहो, एकदम लोड द्यायचा नाही. त्यानंतर सात मिनिट रेस्ट घ्यायची, प्रॉपर वॉकिंग करायची. वॉकिंग करत करता कुलिंग डाऊन करायचं आणि त्यानंतर आपण लुजनिंग करायची आहे. शेवट हा झाला आपला गुरुवारचा वर्कआउट क्लिअर. आता पुढचा आहे तो शुक्रवार. शुक्रवारी पूर्ण बॉडीला चार ते चार दिवसाला स्ट्रेस येतोय, त्याचा पूर्ण स्ट्रेस काढण्यासाठी वॉर्मअप वगैरे काही देखील करायचं नाही. डायरेक्ट ग्राउंडला आल्यानंतर स्ट्रेच, थोडी बॉडी स्ट्रेच करायची. स्ट्रेच केल्यानंतर डायरेक्टली तीस मिनिटे कंटिन्यू जॉगिंग करायची आहे. काय करायचं? तीस मिनिट कंटिन्यू जॉगिंग. तीस मिनिट कंटिन्यू जॉगिंग झाल्यानंतर दोन राऊंड शूज काढून चाला. जिथे दगडं लहान लहान आहेत तिथं चाला, जेणेकरून तुमच्या पायाचा रक्तप्रवाह वाढेल आणि रिलॅक्स होतील गरम झालेले पाय. त्यानंतर ॲप्स वर्कआउट करायचा आहे. ॲप्स वर्कआउटमध्ये आपण इथे पण केलता ॲप्स वर्कआउट, परंतु इथे जो असणार आहे तो होल्डिंगचा ॲप्स होल्डिंग असणार आहे पूर्ण. इथे लिहितो मी, होल्डिंग करायची आहे एक एक मिनिटाची, किंवा काटवेल आपलं नौकायांसारखं अशा प्रकारे होल्डिंग. जेवढं काय होल्डिंगचे प्रकार आहेत ते या होल्डिंगमध्ये ओके करायचे आहेत. त्यानंतर गोळ्यासाठी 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 एका हातावरती होल्डिंग पूर्ण करायचं आहे आपण. एक एक मिनिटाचे पाच सेट करायचे आहे. त्यानंतर ॲप्स झाल्यानंतर आणि पुढचं त्यानंतर आहे ते फिंगर डिप्स आहेत. होल्डिंग करा, होल्डिंग झालं की फिंगर डिप्स. हा वर्कआउट आपला शुक्रवारी राहणार आहे. त्यानंतर लुजनिंग करायची आहे आणि समाप्त करायचा आहे. आता आपण पाच दिवस झालं कंटिन्यू एकनिष्ठेने चांगल्या मनाने प्रॉपर वर्कआउट करत आलेलो आहे. आता आला आहे शनिवार. शनिवारी एकदम मनसोक्त वर्कआउट आहे. तुम्ही डोंगरावर जाऊन कंटिन्यू रनिंग करू शकताय किंवा जिममध्ये जाऊन पूर्ण मिक्स जिम मारू शकताय किंवा पोहणे, स्विमिंग यापैकी कोणताही तुमच्या मनाला आवडेल तो वर्कआउट शनिवारी करा. तुमच्या मनानं शनिवारचा आहे तो वर्कआउट तुम्ही तुमच्या मर्जीने करा. त्यानंतर लुजनिंग करा, चांगली स्ट्रेच करा आणि रविवारची असणार आहे आपली एकदम सुट्टी, एकदम आराम. कुठल्याही प्रकारचं वर्कआउट करायचं नाही, कुठल्याही प्रकारचा थ्रो टाकायचा नाही, काहीच करायचं नाही, आराम करायचा. सोमवारपासून आपण नवीन वर्कआउट पण पुन्हा चालू करणार आहे. हा फक्त असणार आहे तो नवीन आणि बिगिनर मुलांसाठी जे शून्यातून सुरुवात करताय. आता ब भरती आली, फॉर्म भरले, चला सुरुवात करूया, अशा मुलांसाठी, या बिगिनर मुलांसाठी वर्कआउट असणार आहे. तुम्ही पूर्ण हा आपल्या वहीमध्ये लिहून काढा किंवा आपल्या मोबाईलचा स्क्रीनशॉट मारून ठेवा आणि डेली हा वर्कआउट करा. प्रत्येक दिवस सांगण्यापेक्षा मी एकदम तुम्हाला पूर्ण आठ दिवसाचा वर्कआउट सांगितलेला आहे. तुम्ही हा वर्कआउट करा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं सिनपेन होणार नाही, कुठल्याही प्रकारचं लिगामेंट दुखणार नाही, काय नाही. प्रॉपर पूर्ण पंजावरती रनिंग करायची आहे, अजिबात टाच टेकवायची नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याचबरोबर डाएटमध्ये काय घेतलं पाहिजे ना, आपण कालच व्हिडिओ बनवलेला आहे. अजून एकदा स्पेशल डाएटवर व्हिडिओ टाकेन. डाएट व्यवस्थित करा, पाणी व्यवस्थित घ्या, लिंबू सरबत प्या किंवा इलेक्ट्रो पावडर याच्याबरोबर प्रॅक्टिस झाल्यानंतर पिली तरी चालेल. गूळ, शेंगदाणे, कडधान्य हे सर्व आपल्या सेवनामध्ये असणं गरजेचं आहे. डाएटवर व्हिडिओ बनवेनच. आणि पुन्हा तुम्हाला अजून कुठली प्रॉब्लेम येत असेल, कुठली अडचण येत असेल भरतीबद्दलची, कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गरीब आणि गरजू मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. ज्याला कोण मार्गदर्शक करत नाही किंवा अकॅडमी लावण्याची परिस्थिती तेवढी नाही, त्यांच्यासाठी आपण हा वर्कआउट दिलेला आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.